जय रघुवीर. श्रोते हो, आज आपण संत कबीरांच्या रोखठोक भूमिकेतून मांडलेला पुस्तकी पांडित्य या विषयावरचे दोहे चिंतनाला घेऊया. संस्कृतमध्ये एक म्हण आहे, स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. अर्थात एखाद्या राजाला केवळ त्याच्या राज्यापुरता मानसन्मान मिळेल, पण विद्वानाला मात्र सर्वत्र आदर मिळतो, मान मिळतो. तथापि संत कबीरांच्या मते केवळ ग्रंथ वाचन करून, पाठांतर करून किंवा एखाद्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन कुणी विद्वान होत नसतो. विद्वत्तेचा आधार केवळ पुस्तक नसून जिज्ञासा, आयुष्यभर ज्ञानोपासनेची खरी तळमळ असणं हा आहे. पोथ्या पुस्तकं वाचून मिळालेली विद्वत्ता ही जर अहंकाराला कारणीभूत ठरत असेल तर अशा विद्वानांचा संत कबीर निषेध करतात. ते स्वतः आयुष्यभर ज्ञानोपासक होते. खऱ्या ज्ञानवंतांचा त्यांनी जरूर आदर केला, पण पुस्तकी ज्ञानावर शेखी मिरवणाऱ्या पढत मूर्खांचा मात्र त्यांनी आपल्या दोह्यांमधून खरपूस समाचार घेतला आहे. अशा वेळी त्यांची नेहमीची मृदू भाषा अंमळ कठोर झालेली दिसते. समर्थ रामदास स्वामी सुद्धा दासबोधात पढत मूर्खांच्या लक्षणावर विश्लेषण करताना म्हणतात, बहुश्रुत आणि व्युत्पन्न प्रांजळ बोले ब्रह्मज्ञान, दुराशा आणि अभिमान धरी तो एक पडथ मूर्ख. अर्थात एखादा विद्वान बहुश्रुत असतो आणि पुस्तकी ज्ञानाच्या जोरावर इतरांना अगदी स्पष्ट ब्रह्मज्ञान समजावून सांगण्यात तरबेज असतो, पण स्वतः मात्र दुराशा आणि अभिमान सोडत नाही. असा विद्वान लोकांच्या दृष्टीनं व्युत्पन्न वाटला तरी तो पढत मूर्खच समजावा. अशा विद्वानांची संत कबीरांनी गंमतशीर रूपक देताना पोपटाशी तुलना केली आहे. ते म्हणतात, चतुराई पोपट पढी पडी सो पिंजर माही, चतुराई पोपट पढी पडी सो पिंजर माही, फिर मर मोघे और को आपन समझई नाही, फिर मर मोधे और को आपन समझई नाही. अर्थात पिंजऱ्यात पाळलेला पोपट देखील तिथं राहून मालकानी बोलायला शिकवलेले बोल बिनचूक म्हणून दाखवतो. राम राम, या बसा असे गोड शब्द बोलतो, पण हे बोलणं म्हणजे निव्वळ पोपटपंची. आपण जे बोलतोय त्याचा खरा अर्थ काय हे त्याला कळत नाही. अगदी तसंच पुस्तकी पंडितांचं आहे असं कबीरदासजी म्हणतात. संत श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी देखील कृती न करता अतिवाचन करणाऱ्यांना उपदेश केला आहे की परमार्थिक ग्रंथ हे थोडेच वाचावेत, पण त्यात सांगितल्याप्रमाणे कृती करावी. परमार्थ हा आचरणाचा विषय आहे, शब्द पांडित्य गाजवण्याचा नाही.
जसं एखाद्या किरकोळ शरीरयष्टी असणाऱ्या मुलांनी व्यायामावरची कितीही पुस्तकं वाचली आणि व्यायाम कसा फायदेशीर आहे यावर कितीही उत्तम निबंध लिहिले किंवा भाषणं केली तरी प्रत्यक्ष त्यांनी स्वतः व्यायाम केल्याशिवाय त्याची तब्येत सुधारणार नाही ना. त्याप्रमाणे नुसत्या पोथ्या पुराणं पुस्तकं वाचून प्रत्यक्ष आचरण त्याप्रमाणे घडलं नाही तर त्याचा काही उपयोग होणार नाही. म्हणून संत कबीर म्हणतात, कबीर पढना दूर कर अति पढना संसार, कबीर पढना दूर कर अति पढना संसार, पीडन उपजई जीव की क्यों पावे निरधार, पीडन उपजई जीव की क्यों पावे निरधार. अरे हे वरवरचं लिहिणं वाचणं सोडून दे. जगात असे पुष्कळ पढीक पंडित झाले, पण जोवर माणसाच्या मनात दयाभाव प्रेम निर्माण होत नाही तोपर्यंत मानवाला खरं ज्ञान प्राप्त होणार नाही. जानकी जीवन स्मरण जय जय राम.